आष्टा नगरपालिकेवर आष्टा शहर विकास आघाडीच्या माध्यमातून शिंदे साहेबांच्या विचारांची सत्ता येणार. दोन्ही गटांचा एकमताने निर्णय. पक्षाच्या चिन्हावर नाही तर उपलब्ध चिन्हावर लढणार. मागासवर्गीयांना संधी मिळाली असती तर समाधान वाटले असते. वैभवदादा शिंदे. आष्टा शहर विकास आघाडीच्या प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक उत्साहात पार पडली. या बैठकीत वैभवदादा शिंदे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की, दोन्ही घटकांमध्ये एकजुटीने आष्टा शहर विकास आघाडीच्या बळावर येणारी नगरपालिका निवडणूक लढवली जाणार आहे. कोणत्याही पक्षाच्या अधिकृत चिन्हावर लढण्याऐवजी जे चिन्ह उपलब्ध होईल त्या चिन्हावर एकत्रितपणे आघाडीचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे. वैभवदादा शिंदे यांनी यावेळी स्पष्टपणे सांगितले की, आष्टा शहर विकास आघाडी ही कोणत्याही एक गटाची नाही तर शहराच्या सर्वसामान्य नागरिकांची, कार्यकर्त्यांची आणि समाजातील सर्व घटकांची आहे. आम्ही राजकारणासाठी नव्हे तर आष्टा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी कार्यरत आहोत. शहरातील पाणी पुरवठा, रस्ते, स्वच्छता, शिक्षण आणि आरोग्य या मूलभूत समस्यांवर उपाययोजना करण्याचा आमचा दृढ संकल्प आहे. दोन्ही गटांनी एकत्र येऊन एकसंधपणे काम केल्यास आपली सत्ता पालिकेवर निश्चितपणे येईल. जनतेचा विश्वास हा आमच्यासाठीच मोठी शक्ती आहे. खुल्या गटाचे आरक्षण असताना इतर आरक्षण गटातील उमेदवारांनी एकजुटीने काम करून आघाडीच्या उमेदवाराला पाठबळ द्यावे. मागासवर्गीयांना यावेळी संधी मिळाली असती तर समाधान वाटले असते. मात्र आता सर्वांनी मिळून आघाडी मजबूत करणे आणि जनतेसमोर एकवटलेली शक्ती दाखवणे हेच आपले उद्दिष्ट असले पाहिजे. ते पुढे म्हणाले की, आष्टा शहर विकास आघाडी पालिकेवर सत्ता स्थापन करणारच. विरोधकांना जनता त्यांच्या कामगिरीवरून योग्य उत्तर देईल. आम्ही एकत्र राहिलो तर कोणतीही ताकद आमच्यासमोर टिकू शकणार नाही. या बैठकीत प्रमुख कार्यकर्त्यांमध्ये विशालभाऊ शिंदे, झुंजारराव पाटील, रघुनाथ जाधव, धैर्यशील शिंदे, शिवाजी चोरमुले, प्रकाश मिरजकर, प्रभाकर जाधव, माणिक शेळके, किरण काळोखे, अर्जुन माने, अमित ढोले, दीपक मेथे, विश्वराज शिंदे, वरदराज शिंदे, अंकुश मदने, अमर शेळके, प्रकाश आडमुठे, नातू मुजावर, विजय कट्टारे, सत्यजित शिंदे, वैभव माने, इंद्रजित हिरुगडे आदींसह अनेक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. साप्ताहिक आपली बातमीसाठी संपादक दत्तराज हिप्परकर. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क संपादक दत्तराज हिप्परकर.